नमस्कार मित्रांनो, Earthkids या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर मग सुरू करूयात. Hello everyone, welcome to my Earthkids channel. ढगांची ही न्यारी दुनिया. पावसाचा अंदाज व्यक्त करताना ढगांची आकाशामधली स्थिती हा महत्त्वाचा घटक असतो. आज आपण ढगांविषयी थोडी माहिती घेऊ. जागतिक हवामान संघटनेनुसार हायड्रोमिटिऑर म्हणजे त्या ज्यामध्ये द्रव पाण्याचे थेंब किंवा बर्फाचे कण किंवा दोन्ही प्रकारचे कण वातावरणात जमिनीच्या वर एकत्रितपणे तरंगत असतात, त्यांना ढग म्हणतात. जागतिक हवामान संघटनेनुसार ढगाचे वर्गीकरण असे आहे. सिरस हे ढग जमिनीपासून खूप जास्त उंचीवर असतात. बर्फाच्या लहान स्फटिकाप्रमाणे दिसतात. पांढऱ्या रंगाचे आणि तंतुमय स्वरूपाचे असतात. सिरोक्युम्युलस हे ढग पांढऱ्या पातळ चादरीप्रमाणे पसरलेल्या तरंगाप्रमाणे दिसतात. बर्फाच्या स्फटिकांनी भरलेले असतात. सिरोस्ट्रॅटस हे ढग मऊसर तंतुमय बर्फाच्या स्फटिकापासून बनलेले पारदर्शक आणि विखुरलेले असतात. पूर्ण आकाश व्यापून टाकतात. अल्टोक्युमलस हे ढग राखाडी ठिपके असलेल्या गोलाकार किंवा स्थिर स्वरूपात पाण्याच्या थेंबांनी भरलेले असतात. अल्टोस्ट्रॅटस हे ढग चादरीप्रमाणे दिसणारे आकाशाचे हजारो किलोमीटर व्यापणारे क्षितिजावर पसरलेले असतात. पाण्याचे थेंब आणि बर्फाच्या स्फटिकांनी भरलेले असतात. राखाडी किंवा तपकिरी रंगाचे असतात. याच ढगांपासून संततधार पाऊस पडत असतो.
स्ट्रॅटस उभ्या थरात पुंजक्याप्रमाणे दिसणारे पांढरे किंवा राखाडी ठिपके असलेले, पाण्याच्या थेंबांनी भरलेले आणि कमी तापमानाला बर्फाच्या कणांनी भरलेले हे ढग असतात. स्ट्रॅटोक्युम्युलस उंच थरामध्ये पुंजक्याप्रमाणे दिसणारे पांढरे किंवा राखाडी ठिपके असलेले, पाण्याच्या थेंबांनी भरलेले आणि कधीकधी बर्फाच्या कणांनी भरलेले असे हे ढग असतात. क्युम्युलस उभ्या थरात विकसित होऊन घुमटाप्रमाणे किंवा बुरुजाप्रमाणे वाढत जाणारे गड गडद तळ असलेले क्षितिजाजवळ दिसणारे हे ढग पाण्याच्या थेंबांनी बनलेले असतात. या ढगांमुळे संततधार पाऊस पडतो. निंबोस्ट्रॅटस विस्तृत क्षितिज भागावरील खालच्या पातळीवर जेव्हा हळूहळू उबदार ढग वाढत जातात तेव्हा हे ढग तयार होतात. धन्यवाद.